नमस्कार. Mujumdar's वाटिकेच्या रसिक श्रोते आणि प्रेक्षक, मुजुमदार संस्कृत वाटिकेतून मी प्राध्यापिका रेखा रमेश मुजुमदार तुमचं आजच्या या परमपवित्र दिवशी, पूत दिवशी, पर्व दिवशी, सुपर्व दिवशी अत्यंत मनपूर्वक, अत्यानंदाने, हर्षित चित्ताने मनपूर्वक स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आजचा दिवस हा श्रीरामांचा गजर करण्याचा दिवस आहे श्रोते हो. आज रामनवमी आहे, श्रीरामनवमी, चैत्र शुद्ध नवमी, चैत्र शुद्ध नवमी श्रीरामांचा जन्मदिवस आहे. ह्या दिवसाला विश्वाला तारणाऱ्या श्रीरामांनी अवतार घेतलेला आहे. त्यांच्या दशावतारामधला हा एक अनुकरणीय अवतार आहे, ज्याचं अनुकरण प्रत्येकाने केलं पाहिजे असा हा अवतार आहे. कौसल्या दशरथ यांच्या वंशामध्ये यांच्या पोटी जन्माला आले श्रीराम. सगळी कथा आपल्याला माहीत आहे. पायस मिळालेला आहे आणि प्रासादिक असा यांचा हा जन्म आहे. म्हणून जन्मल्याबरोबर कांती ही तेजपुंज निळी सावळी कांती होती. असे हे श्रीराम यांचं स्तवन करू आपल्या शिरस्त्याप्रमाणे आपण श्रीरामांचं. नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकोमलं भजामि ते पदांबुजम अकामिनां स्वधामदं निकामश्यामसुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदोषमोचनं नमामि राममीश्वरम्. ईश्वरं रामं नमामि. काय अर्थ आहे या श्लोकाचा? गोस्वामी तुलसीदास रचित हा श्लोक आहे. काय सुंदर अर्थ आहे. भक्तवत्सलम कृपालू, भक्तांबाबत वत्सल असलेल्या, दयाळू असलेल्या, कृपाळू असलेल्या, शील कोमलम उत्तम चारित्र्य असलेल्या, अकामिनाम स्वधामदम निष्काम कर्म करणाऱ्यांना त्यांच्या स्थानाला मोक्षाला पोचवणाऱ्या, निकाम श्याम सुंदरम, निकाम म्हणजे अत्यंत, श्याम म्हणजे सावळा, सावळा पण अत्यंत सुंदर रंग असलेल्या भवांबुनाथ मंदरम. भवांबू म्हणजे या संसाररूपी समुद्रासाठी मंदार पर्वताची रवी जशी होती तसं या समुद्रातनं, संसाररूपी समुद्रातनं तारण्यासाठी सगळ्यांना मंदार पर्वत होणाऱ्या असणाऱ्या आणि प्रफुल्ल कंजलोचनम, उमलत्या कमळाच्या पाकळीप्रमाणे नेत्र असणाऱ्या, मदादी दोष मोचनम, माणसाचे काम क्रोधादी दोष नाहीसे करणाऱ्या श्रीरामांच्या चरणी आपण सगळेजण शिरसाष्टांग नमस्कार करूया. आजचा दिवस आपल्यासाठी रामस्मरण करण्याचा तर आहेच आहे, पण मुख्य म्हणजे श्रीरामांचं अनुकरण करण्याचा हा दिवस आहे. या रामजन्माचा इतिहास सगळं आपल्याला माहिती आहे. त्यांचं घराणं, त्यांचे माता पिता, कसा पायसामधनं त्यांचा जन्म झालेला आहे, त्यामुळे सगळं तेजपुंज होतं जन्मापासूनच. निळा सावळा रंग, तेजपुंज डोळे, त्यांच्या सगळं बालपण सगळं सुंदर अप्रतिम होतं, कारण पायस होतं ते, दैवी जन्म आहे त्यांचा. तर असे हे श्रीरामचंद्र चैत्रशुद्ध नवमीला सूर्य माध्यान्नीला ओठंगून वाट पाहत होता की केव्हा आमचा तारक जन्माला येतोय. आणि हे श्रीरामचंद्र जन्माला आले आणि सगळं जग गायला लागलं. अयोध्यानगरी महिनाभर रामजन्माची गाणी गात होती. राम जन्मला ग सखी राम जन्मला. मुंबईच्या सिभा दातारांनी याचा संस्कृतानुवाद केला आहे. राम जनिरियम जाता राम जनिरियम. आज आपल्याला हे संस्कृत गाणं ऐकायचं आहे श्रोते हो. आणि आजच्या दिवसाला रामस्मरण तर करायचंच आहे, रामस्तवन भजन पूजन चिंतन मनन करायचं आहे, पण अनुकरण करायचं आहे. अनुकरणीय अवतार आहे हो श्रीरामांचा. त्यांची सत्यव्रतता, त्यांचं शौर्य, त्यांचं एकपत्नीव्रत, राजा म्हणून प्रजेप्रती असलेलं त्यांचं कर्तव्य, मातृपितृभक्त प्रजावत्सल, या सगळ्या गुणांचा आज आपल्याला अनुकरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सत्याच्या जास्तीत जास्त जवळ जायचं आहे आणि राजा म्हणून असलेली कर्तव्य आज राजकारणात असलेल्या लोकांनी नक्कीच पाळायची आहे. प्रजाहित दक्षता ठेवली पाहिजे, म्हणजे खऱ्या अर्थाने भारतामध्ये रामराज्य येईल. रामयुगाची चाहूल लागली श्रोते हो. अयोध्येला रामलल्ला विराजित झालेले आहेत, त्यामुळे रामयुगाची प्रसाद चिन्ह उमटलेली आहेत. आता ती यावी म्हणून से प्रत्येक घराघरामध्ये रामाचं अनुकरण झालं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक स्त्री ही सीता झाली पाहिजे. अनुकरणीय असं हे दाम्पत्य श्रोते हो.
त्यामुळे यांचं अनुकरण करा, सत्याजवळ जा, आपलं आपलं कर्तव्य पार पाडा, ज्येष्ठांप्रती आदर ठेवा, जो दिसत नाही आजकाल तो ठेवा, आपल्या गुणांचा समुच्चय वाढवा. राम म्हणतात की मी दशरथाचा मुलगा आहे, नाहम देवहा, मी देव नाही आहे, पण गुणसमुच्चय एवढा होता की त्यांना देव म्हटलं गेलं. आपल्या गुणांचं वर्धन करा श्रोते हो. आज हे अनुकरण करावं असा एक संदेश मी आपल्याला देते. त्या त्या तसं जर केलं अनुकरण तर आपण खऱ्या अर्थाने रामनवमी साजरी केली आणि खऱ्या अर्थाने श्रीरामांचं स्मरण, चिंतन, भजन, पूजन, अनुकरण केलं असं मला वाटेल. पुनश्च सगळ्यांना शुभेच्छा देते. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. ऐकूया रामजनिरियम जाता रामजनिरियम. संस्कृतानुवाद मुंबईचे सीभा दातार यांनी केलेला आहे आणि आपल्या पुढे ते प्रस्तुत करणार आहेत पुण्याच्याच प्राध्यापिका सुनीता संजय चौधरी. प्राध्यापिका सुनीता संजय चौधरी यांची गाणी आपण अनेक ऐकलेली आहेत. जळगावच्या MJ कॉलेजमध्ये या संगीत विभागाच्या HOD होत्या, विभाग प्रमुख होत्या त्या. त्यांच्या आवाजातनं आपल्याला हे प्रत्यंतर येतंच, पण अजूनही त्या आपल्यासारखे शिष्य घडवायला उत्सुक आहेत. त्यामुळे ज्यांना शिकायचं असेल त्यांनी नक्कीच याचा लाभ घ्यावा, कारण हे असे पुन्हा अष्टपैलू कलाकार नंतर नाही मिळू शकत. ह्या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा. ऐकूया आपण प्राध्यापिका सुनीता संजय चौधरी ह्यांच्या स्पष्ट, शुद्ध, मधुर कोकिळकंठी आवाजात रामजनिरियम जाता रामजनिरियम इत्यलम.
शुद्ध पक्षे चैत्रमासे तत्र नवमं दिनं गन्धितोऽपि पवन एष उष्ण इति कथम् रविरचलो माध्याह्ने शिरसि कथमयम्। राम जननियं जाता राम जननियं राम जननियं जाता राम जननियं राम जननियं जाता राम जननियं। कौसल्योन्मीलने।
यामदक्षिणी पुत्रदर्शनेन स्वयं विस्मिता जनी. कण्ठरोधनेनाजनि बाष्पमोचनम्, कण्ठरोधनेनाजनि बाष्पमोचनम्. राम जनिरियं जाता, राम जनिरियं, राम जनिरियं जाता, राम जनिरियं. उदितं नवसौख्यपर्व राजमन्दिरे, राजमन्दिरे. सुष्णुरथ विन्दन्त्यो धेनवोऽङ्गणे, धेनवोऽङ्गणे. दुन्दुभिजो मत्तरवो पूर्यताम्बरम्, दुन्दुभिजो मत्तरवो पूर्यताम्बरम्. राम जनिरियं जाता, राम जनिरियं, राम जनिरियं जाता, राम जनिरियं. आसुप्ता आतपेन श्रान्तपुम्मलाः किमिति किमिति पृच्छन्तो भूय जागृताः. पवनस्थानुच्चरवे नाहसस्मितम्, पवनस्थानुच्चरवे नाहसस्मितम्. राम जनिरियं जाता, राम जनिरियं, राम जनिरियं जाता, राम जनिरियं. और जनं सुखवार्ता सागता यदा, सागता यदा. गेहेभ्यः राजपथे केऽपि धाविता, केऽपि धाविताः. आरब्धं ललनाभिर्गीतगायनम्, आरब्धं ललनाभिर्गीतगायनम्. राम जनिरियं जाता, राम जनिरियं, राम जनिरियं जाता, राम जनिरियं. धन्यवाद.